तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत वळूच्या हल्ल्यामध्ये बालक जखमी, मोकाट वळूची नागरिकांमध्ये दहशत. निपाणी शहरात मोकाट वळूने चांगलीच दहशत माजवली असून मंगळवारी दुपारी एका हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी आलेल्या 12 वर्षीय मुलास वळूने हल्ला करून जखमी केले आहे. श्रीनाथ केशव परबकर, राहणार पांगिरे बी, तालुका निपाणी असे जखमी मुलाचे नाव आहे. याबाबतीत अधिक माहिती अशी की श्रीनाथ हा डायलिसिसचा रुग्ण असून महावीर सेवा संघाच्या रुग्णालयात तो उपचारासाठी आला होता. त्यावेळी तो वाळवे यांच्या दुकानासमोर थांबला असता त्याचवेळी मोकाट वळूने त्याच्यावर अचानकपणे हल्ला केला. यावेळी झालेल्या हल्ल्यात वळूचे शिंग त्याच्या पोटात घुसले असून मोठी जखम झाली आहे. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यापूर्वी या मोकाट वळूच्या हल्ल्यात नागोबा गल्लीतील महिलेचा मृत्यू झाला आहे. या वळूकडून शहरातील नागरिकांवर अनेक वेळा हल्ले झाले असून संबंधित जनावरे व वळूचा पालिका प्रशासनाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकातून जोर धरू लागली आहे. निपाणीतील मोकाट जनावरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला असून ही जनावरे शाळा, बाजारपेठा, रस्ते व तत्सम ठिकाणी आश्रय घेताना दिसून येत आहेत.